बोईसर तारापूर औद्योगिक वसाहत MIDCतील विराज प्रोफाईल कंपनीत तारीख 25 सोमवारी घडलेल्या घटनेने पुन्हा एकदा औद्योगिक सुरक्षेच्या व्यवस्थेवर गंभीर प्रश्नचिन्ह उभे केले आहे. कंपनी परिसरात टायर ब्लास्ट होऊन एका कामगाराचा जागीच मृत्यू झाला. अचानक झालेल्या या स्फोटामुळे परिसरात काही काळ भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. घटनास्थळी उपस्थित असलेल्या कामगारांच्या म्हणण्यानुसार कंपनीच्या आतमध्ये असलेल्या टायर दुकानात कंपनीच्या ट्रकच्या टायरमध्ये हवा भरण्याचे काम सुरू असताना अचानक टायरचा स्फोट होऊन टायरची लोखंडी रिंग डोक्याला लागली. या स्फोटात संबंधित कामगार गंभीर जखमी झाला आणि त्याचा जागीच मृत्यू झाला. घटनेनंतर परिसरात मोठ्या प्रमाणात कामगार व नागरिकांची गर्दी झाली आहे. अपघाताची माहिती मिळताच बोईसर पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले असून मृत कामगाराची ओळख मुजाहिद शेख अशी झाली आहे. दरम्यान या घटनेबाबत अधिक तपास बोईसर पोलीस करत आहे. दोनच दिवसापूर्वी तारापूर MIDCत झालेल्या वायुगळती दुर्घटनेत 4 कामगारांचा मृत्यू झाला होता. त्यानंतर अवघ्या 2 दिवसातच पुन्हा एकदा कामगार सुरक्षेअभावी मृत्यू झाल्याची घटना घडल्याने परिसरात संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. स्थानिक नागरिक व कामगार संघटनांनी प्रशासनाकडे कामगारांच्या सुरक्षेबाबत गांभीर्याने उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. गाव माझा न्यूजकरिता सुमित पाटील, पालघर.